काय चाललंय माऊ तुझं? इथे इथे जा, ह्याच्यात जा ना, ह्याच्यात बस, ह्याच्यात बस ना, ह्याच्यात बस ना, जा ह्याच्यात, ह्याच्यात जा, ह्याच्यात जा, हा ह्याच्यात बस. हां बस इथे, बस इथे, हां बस बस, छान आहे माझं बाळ ते. हां बस. काय करायचं तुला आता? हां काय रे माऊ? बस. देव बाप्पा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माऊ, हे माऊ, देव बाप्पा, श्री स्वामी समर्थ. ह्या माऊला पिल्लं होणार आहेत. देव बाप्पा, हिला मी घरी नाही घेऊ शकत कारण का स्वीटी आहे ना घरी, म्हणून तिच्यासाठी मी ते कपडा ठेवला आहे, बास्केट ठेवलं आहे. देव बाप्पा, ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः. हां झोप झोप इथे, झोप झोप झोप. देव बाप्पा, हिला झोपू दे इथे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अजून मी जेवली पण नाही हिच्यामुळे. समर्थ. पिल्लं आहे तिच्या पोटामध्ये, आज पिल्लं होणार तिला. ओम साईनाथाय नमः, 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 ओम साईनाथाय नमः. बसा बाबू, थांबा, इथेच बस, इथेच बसा. इथे उद्या पिल्लू, इथे बाबू उद्या तुला. झोप झोप इथे, झोप इथे, झोप इथे, झोप इथे, झोप. इकडे इकडे कोण नाही आहे इथे. हे पिल्लू, हे पिल्लू.
माऊ, माऊ, हे घे. हे, हे घे. ही स्वीटी आहे ना, तिच्यामुळे तिला घरी नाही घेऊ शकत मी माऊला. आणि माऊचं भरपूर पोट दुखतोय आज. माऊला भरपूर त्रास होतोय. झोप, झोप, झोप बाबू, झोप, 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 झोप खाली, झोप, झोप, झोप इथे, झोप, झोप, गप्प पण झोप. हां, झोप. हां, गाई गाई करा तू, गाई गाई करा आता, आता. हां, झोप, झोप, गाई गाई कर, गाई गाई कर, झोप, गाई गाई करा. हा, झोप, झोप माऊ, गाई कर. हे स्वीटी बघूया. माऊला बुबू झाले, बुबू झाले, माऊला बुबू झाले, बुबू झाले, माऊला बुबू झाले, तो माऊला बुबू झाले. तू इथे झोप, इथे झोप, झोप, गाई कर नाही, इथे झोप नाही, झोप. हा, झोप इथे, झोपून राहा तू. कोण नाही येणार तुला, कोण नाही येणार, झोपून राहा इथेच. झोप इकडेच, गाई गाई करा इथे माऊ, इथे इथे गाई गाई करा. मी मम्मम खाऊन येते लगेच. मी मम्मम खात्या, मग तुला देत्या. हां, झोप तू, गाई कर इथे, झोप अशी, अशी झोप. हां, झोप. आतमध्ये नको येऊ स्वीटी. स्वीटी आहे ना बाबू, स्वीटी आहे ना आतमध्ये. ह्याच्यात झोप ना, ह्याच्यात झोप ना. हा, इथे झोप. हा बाई, इथे झोप, इथे. हा, इथे बस, बस इथे. हां, बस, बस इथे, बस इथे. हां, बस. काय करायचं हिला समजत नाही मला, विचार पडलेत. बाहेरची माऊ आहे ही, जेवायला येतात माझ्याकडे फक्त हे लोक. थांब, मी आल्या.